आज महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी विश्वास ठेवून मला प्रोत्साहन दिलं या ठिकाणी मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी सर्व आदरणीय अमित नेता देशमुख साहेब आदरणीय बाळासाहेबजी धोरात आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब आणि सर्वच नेत्यांचा मनापासून मी आभार मानतो या ठिकाणी अशोक भाऊजी साहेब असतील गोरे साहेब असतील संजयकर आमच्या सहकारी बघिनी सक्षमताई सरकार आणि सर्व राष्ट्रवादीचे नेते यांनी सुद्धा या ठिकाणी मला जे आशीर्वाद दिले मी हो या भागामध्ये अदरणीय मधुकर चव्हाण मार्गदर्शन खाली आम्ही काम केलं ज्या ज्या काही या भागामध्ये समस्या होत्या त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून शिक्षण विभागाचे असतील बांधकाम विभागाचे असतील दलित वस्तीच्या असतील अनेक योजना आपल्या ग्रामीण भागापर्यंत कशा जातील त्या ग्रामपंचायतीला निधी असेल पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल असा सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छुक साहेब विद्यमान आमदार

आमचा निधी कुठे गेला त्यासाठी आपल्याला शोधण्याची गरज आहे मला वाटतं पाच हजार कोटी देऊन सुद्धा ह्या जिल्ह्यात चाळीस वर्ष सत्ता दिली येऊन सुद्धा प्रत्येक गावामध्ये साडी वाटपाचा कार्यक्रम देखील ठेवला कशासाठी हो साडी वाटपाचा कार्यक्रम आज तुम्ही पाच हजार कोटीचा इकडे विकास केला म्हणता आणि दुसऱ्या लोकांना इकडे महिला नाही या ठिकाणी साड्याचा आम्हीच दाखवता पैशाचा आम्हीच दाखवता मग तुम्ही काय केलं चाळीस वर्षात लोकांच्या जमिनीवर राहून लोकांमध्ये कधी राहिले नाही नेहमी गाडीच्या काचा बंद करून राहिले पाटील कुटुंबीय राहिलं लोकांची नाळ नाही या लोकांची आणि साडेचार पाच वर्षामध्ये या तालुक्याला आणि जिल्ह्याला माग नेण्याचं काम या पाटील कुटुंबाने केलं राणा जगजितसिंह पाटलांनी केलं आज सांगायचं सांगायचंय की पंचेचाळीस वर्ष या भागाने संपूर्ण विभागाने या ठिकाणी राणा जगजित सिंह आणि या ठिकाणी सत्तेत ठेवलं आणि सत्ता दिली परंतु या जिल्ह्याचा विकास करण्याच्या ऐवजी जिल्हा भकास काम या ठिकाणी त्यांनी केलं अनेक सहकारी संस्था या ठिकाणी माती घालण्याचं काम या ठिकाणी केलं तेरवा सहकारी साखर कारखाना असेल दूध संघ असेल सुख मिल असेल विडेफॉन कंपनी असेल

आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला लातूर तालुका उंचाच्या नेतृत्वामुळे या ठिकाणी पुढे गेला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांचे त्यांना दोन दृष्टिकोने म्हणून शैक्षणिक दृष्ट्या आर्थिक दृष्ट्या औद्योगिक दृष्ट्या आपल्या मानून हा जिल्हा पुढे गेला ते आदरणीय आम्ही भैया देशमुख साहेबांना आपल्यासारखं नेतृत्व मिळालं असतं तर आमचा जिल्हा मागे राहिला असता हा जिल्हा तर विकास आयोगी जिल्हा भाकास करण्याचं काम केलं सगळ्यात जास्त भारतामध्ये आत्महत्या ग्रस्त असलेला आणि शेतकरी कुटुंबाच्या आत्महत्या झालेला हा जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून भारतामध्ये दीड नंबरचा जिल्हा एवढी अनुमती या जिल्ह्याची झालेली आहे मला निश्चितच आहे या ठिकाणी आपल्याला वाटतंय आपल्याला समाज पद्धतीन